नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Shital rangoli आर्टमध्ये. मैत्रिणींनो, आत्ताच दिवाळी झाली आहे आणि दिवाळीमध्ये आपण खूप सुंदर मोठ्या मोठ्या रांगोळी बनवल्या अंगणामध्ये. घरामध्ये आपण लक्ष्मीपूजन समोर भरपूर रांगोळी काढत असतो. तर आपली रांगोळी अशा पद्धतीने मिक्स होते. तर ही रांगोळी आपली वेस्ट जाऊ नये यासाठी आपण घरातील काही वस्तू वापरून याच्यापासूनच परत रंग तयार करू शकतो. तर ही रांगोळी वेस्ट जात नाही आणि आपले सुंदर कलर इथे तयार होतात. तर चला बघूया. हे बघा, ही माझ्याकडे मिक्स रांगोळी आहे. याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये ही रांगोळी आपण रांगोळीमध्ये कशी यूज करायची ते पण मी दाखवलं होतं आणि आता आपण या रांगोळीपासून कलर कसे बनवायचे ते मी दाखवत आहे. घरच्या साहित्यातच आपण बनवू शकतो. तर ते मी एक ताट घेतलं आहे आणि आता याच्यातली अर्धी रांगोळी मी या ताटामध्ये ओतून घेत आहे. बघा, ही चाळली नाही, मी तशीच वापरत आहे. जेव्हा रंग तयार होतील त्याच्यानंतर मी ही रांगोळी चाळून घेणार आहे. बघा, आता माझ्याकडे आपण पिवळा रंग बनवणार आहे. तर ही माझ्याकडे माझ्या घरची हळद आहे, ही आमच्या शेतामध्येच हळद असते. तर ही डार्क कलर असतो हिचा खूप, तर ही मी इथे वापरत आहे. आपला हा जो पोहे खाण्याचा चमचा आहे आपला, त्याने मी हळद घेणार आहे, इथे वापरणार आहे. तुमच्याकडे जर पिवळा रंग असेल तर तेही तुम्ही वापरू शकता. हे बघा, एक दीड चमचा मी इथे हळद वापरत आहे. आता आपण याला छान मिक्स करून घेऊया. जर कमी वाटले आपल्याला रंग त्याच्यामध्ये तर आपण परत थोडीशी हळद त्याच्यामध्ये वाढवायची आहे. बघा, आपल्याला जसं आवश्यक वाटेल तसं आपण त्याच्यामध्ये परत हळदीचा उपयोग करणार आहे. अजून आपण त्याच्यामध्ये एक चम्मचभर हळद मी इथे टाकत आहे. तुमच्याकडे कलर असेल पिवळा तर तोही तुम्ही वापरू शकता. माझ्याकडे आता पिवळा कलर अवेलेबल नाही आहे, त्याच्यामुळे मी इथे हळदीचाच वापर केला आहे. बघा, असं आपण याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता याच्यामध्ये आपण थोडं थोडं करत पाणी घालूया. आता आपण याच्यामध्ये पाणी घालून मिक्स करूया. थोडं थोडं करत पाणी आपण याच्यामध्ये टाकायचं आहे.
पाणी एकदम जास्त ओतायचं नाही, थोडं थोडंच पाणी याच्यामध्ये आपण टाकायचं आहे आणि याला छान असं मिक्स करत घ्यायचं आहे. सुंदर कलर येतात त्याचे, थोडे फेंट असतात पण रांगोळीमध्ये आपण त्याचा उपयोग करू शकतो, छान दिसतात ते पण. असंही रांगोळी मिक्स केली आहे. आता अजून थोडासा मी याच्यामध्ये परत हळद घालत आहे थोडीशी आणि परत त्याला आपण असं मिक्स करून घेऊया. बघा आता आपले हे तयार झाले आहे. आता आपल्याला याला उन्हामध्ये ठेवून द्यायचं आहे आणि सुकून घ्यायचे आहे मस्त. आणि त्याच्यानंतर आपण मी तुम्हाला कशी रांगोळी आपली तयार झाली ते दाखवते. तर याला आपण सुकायला ठेवणार आहे उन्हात. याच्यानंतर आपण आता दुसरा रंग बनवूया. लाल रंग मी इथे बनवणार आहे. तर आता आपण हे साईडला ठेवून देऊ द्या, नंतर आपण हे उन्हात ठेवूया. त्याच्यानंतर आता आपण दुसरा रंग बनवायला घेऊया. आता आपण जी उरलेली आपली मिक्स रांगोळी आहे ती पण मी याच्यामध्ये ओतून घेते दुसऱ्या ताटामध्ये. आणि याच्यासाठी आपण इथे लाल रंग मी करणार आहे. तर आपल्या घरामध्ये कुंकू असतं सर्वांकडे, तर त्याचा वापर करणार आहे मी. तुमच्याकडे कुंकू जास्त प्रमाणात नसेल तर तुम्ही मुलांचा जो शाळेचा रंग असतो, ॲक्रेलिक पेंट असतो, तोही तिथं वापरू शकता. बघा आता 1-1.5 चमचा मी इथे लाल रंग आपला कुंकू जे आहे ते मी इथे वापरत आहे. आणि हे पण आपण आता इथे मिक्स करून घेऊया.
बघा वेगवेगळे रंग आपण परत वाल, आपला वालचा जो रंग असतो तेही काही काही टायमाला उरून जातात घरामध्ये आणि तसेच पडून असतात. तर ही रांगोळी जर आपण अशीच जमा करून ठेवली, नसली अवेलेबल, जेव्हा आपल्याला रंग मिळाले घरामध्ये, कधी आपल्या काम झाला की आपण ते रंग असेच टाकून देतो, तर ते वापरून तुम्ही असे कलर बनवून ठेवू शकता. छान रंग तयार होतात हे. बघा आता आपलं इथं बघा लालसर रंग दिसत आहे याचा. बघा आता याच्यामध्ये परत मी थोडं थोडं पाणी ॲड करून थोडं पाणी घालायचं आणि परत त्याला मिक्स करून घ्यायचं. म्हणजे पाणी टाकल्यामुळे ते सर्व रांगोळीला व्यवस्थित लागलं पण जातं, मग तशी कोरडी ते व्यवस्थित दिसत नाही. मग अजून थोडं आपल्याला याच्यामध्ये पाणी लागेल. बघा हा सुंदर कुंकाचा लाल रंग मस्त आला आहे याला. आपलं छान रांगोळी इथे मिक्स झाली आहे, बघू शकता. आता आपण ही पण रांगोळी उन्हामध्ये सुकवायला ठेवायची आहे. चला आपला आता तिसरा रंग आपण बनवूया. तर त्यासाठी माझ्याकडे इथे परत मिक्स रांगोळी घेतली आहे मी. एक वाटी रांगोळी आहे ही पण. बघा, तर याच्यामध्ये आता मी आपण होळीमध्ये जे कलर आणतो तर ते माझ्याकडे उरलेले होते. हा पिंक कलर आहे, तर हे बघा होळीचा कलर आहे हा. तर आता हा रंग मी इथे वापरत आहे. अंदाजेच घालते मी आता हा रंग इथं.
1-2 चमचे रंग आहे तो, तर तो आता आपण मिक्स करून घेऊया अगोदर. असे इथे पडलेले असतात घरामध्ये, आपण असे कशाला यूज करत नाही त्याचा, तर त्यापेक्षा आपण असं वापर त्याचा नक्की करू शकतो आणि सुंदर कलर बनतात त्याचे. बघा, हे बघा, याच्यामध्ये तर पाणी पण मिक्स करायची गरज नाही आहे. कोरडाचा रंग बघा किती छान आलेला आहे इथं. बघा, हा किती सुंदर रंग इथं आपला तयार झाला आहे. याच्यामध्ये मी पाणी नाही इथे मिक्स करते, असाच रंग हा आपण वापरू शकतो. तुम्हाला जर याच्यापेक्षा डार्क हवा असेल तर थोडा जास्त कलर यूज करायचा. बघा, आपण आता हा एक साईड करून घेते मी. त्याच्यानंतर परत हा वाटीभर रंग आहे मिक्स झालेला, तर त्यातली थोडी वापरत आहे मी. त्याच्यानंतर हा होळीचाच रंग आहे ग्रीन कलर, तर तो आपण वापरूया आता. हे जे छोटा पॅकेट मिळतो तो आहे ग्रीन कलरचा. आणि आता हे आपण मिक्स करून घेऊया. अगोदर आपण तो ग्रीन कलर टाकून घेतला आहे. ही रांगोळी जास्त आहे त्याच्यामुळे तो त्याला पुरेसं होत नाही. जो मुलांचा आपला ड्रॉइंगचा कलर असतो, पोस्टर कलर आहे ते, तर याचा कलर मी इथे वापरणार आहे थोडासा. तर तो आपण इथे टाकून घेऊ याच्यामध्ये.
सगळं समजलं.
आता हा रंग मी याच्यामध्ये मिक्स करून घेते.
थोडं याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपण मिक्स करून घ्यायचा आहे हा कलर याच्यामध्ये. तो पाचवाली एक पुडी टाकली आपण आणि थोडासा हा पोस्टर कलर तो वापरला मी इथे, थोडंसं टाकतो. सुंदर कलर इथं आपला ग्रीन कलर तयार झाला आहे. हे वाळवले ना खूप सुंदर कलर याचे तयार होतात मैत्रिणींनो, तुम्ही नक्की ट्राय करा.
काय केलं?
बघा किती छान आपला इथं ग्रीन कलर तयार झाला आहे. हाही आपण उन्हाला वाळवून घेणार आहोत. सुकल्यानंतर मी तुम्हाला हे सर्व कलर सोबत दाखवणार आहे कसे आपले रंग तयार झाले ते. बघा किती सुंदर आपला इथं कलर हा दिसत आहे. आता हा जो कोरडा कलर आहे हा मी साईडला काढून घेते आणि परत आपल्याकडे एक ब्लू रंग आहे माझ्याकडे आणि थोडीशी मिक्स रांगोळी उरलेली आहे, तर त्याचा एक कलर तुम्हाला निळा पर्पल कलर आहे तो, तर तो पर्पल कलर मी इथे तुम्हाला बनवून दाखवते. हा कलर मी एकदा साईडला करून घेते. बघा हा उरलेला मिक्स कलर जो आहे तो मी इथे घेतला आहे आणि माझ्याकडे हा होळीचाच रंग आहे, पर्पल रंग, वरती कर, हा पर्पल रंग आहे, तर हा आपण आता वापरत आहे. हा पण मी 1-1.5 चमचा इथं वापरत आहे. होळीचे रंग खूप डार्क असतात तर एवढे लागत नाही, ते कमी वापरायचा. डार्क कलर हवा असेल तर जास्त पण वापरू शकता. बघा आता हा रंग मी इथे टाकला आहे आणि हा याच्यामध्ये मिक्स करून घेते मी. आणि थोडे जास्त वापरल्यावर आपला रंग पण डार्क तयार होतो छान. बघा असे मिक्स करून घेतली आहे. थोडीशी फेंट वाटत आहे तर अजून थोडासा पर्पल कलर मी इथे ॲड करते याच्यामध्ये.
थोडासा अजून घालत आहे याच्यामध्ये मी 1 चमचा साधारण मी परत टाकला आहे याच्यामध्ये रंग. आणि परत याला मिक्स करून मी याच्यामध्ये पाण्याचा वापर करते. आता थोडं थोडं पाणी घालून आपण परत याला असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं मस्त त्याला. बघा किती छान कलर आला आहे हा. उन्हात ठेवून देऊया. हे रंग सुकल्यानंतर मी तुम्हाला दाखवते हे रंग कसे बनवून तयार होतात, सुकल्यानंतर हे रंग कसे दिसतात. बघा किती छान याचा पर्पल रंग आला आहे हा. ओळखायलाही येत नाहीत हे रंग की आपण आता हे घरी बनवले आहेत म्हणून. याने आपले पैसेही वाचतात आणि रांगोळी पण वेस्ट जात नाही आपली. परत परत आपण त्याचा उपयोग करू शकतो. परत रांगोळी काढल्याच्या नंतर तुम्ही अशी रांगोळी मिक्स केलेली रांगोळी कधीच फेकून देणार नाही. आपला हा रंग इथे तयार झाला आहे. अशी थोडीशी पातळ करून आपण ही रांगोळी उन्हामध्ये सुकून घ्यायची आहे चांगली. त्यानंतर ही आपण चाळणीने गाळून घ्यायची आहे. त्यानंतर कशी तयार झाली ही रांगोळी मी तुम्हाला दाखवते. या साईडने मी इथे हिरवा रंग तयार केला आहे. बघा सुकली पण ही रांगोळी, पण उन्हात छान ड्राय करून घ्यायची आहे. तर आपण हे 4 रंग मी इथे तयार केले आहेत. हा आपला लाल रंग आहे, हा हळद वापरून आपण पिवळा रंग केला आहे, हा पर्पल आणि ग्रीन. तर आपण आता हे रंग उन्हामध्ये छान सुकवून घेऊया. बघा या पद्धतीने आपण इथे उन्हामध्ये रंग हे सुकवायला ठेवले आहेत. सुकल्यानंतर मी हे रंग तुम्हाला दाखवते कसे तयार झाले आहेत ते. छान उन्हामध्ये कोरडे करून घेऊया. बघा मैत्रिणींनो, आपण जे रंग बनवले होते ते मी सुकवून छान वाळवून घेतले आहेत.
उन्हामध्ये वाळवले आणि हे आपले जे 5 रंग बनवले होते आपण ते या पद्धतीने बघा तयार झाले आहे. किती सुंदर रंग आला आहे बघा, कोणी म्हणणार नाही हे घरी रंग तुम्ही बनवले आहेत. आणि जी मिक्स रांगोळी होती तिचा आपण या पद्धतीने मस्त वापर करू शकतो बघा. त्यामध्ये आपण हा येलो रंग वापरला होता, हळद वापरली होती आपण, येलो रंग तयार केला आहे त्याचा बघा जवळून दाखवते मी. असा आपला रंग इथे तयार झाला आहे बघा. थोडासा फेंट होतो हा रंग, पण छान दिसतात तरी पण तुम्ही असे शेड नक्की वापरू शकता बघा. आणि हे शेड दुकानामध्ये पण नाही भेटत सहसा, कारण फेंट आहेत ते थोडेसे आणि दिसायला थोडेसे वेगळे दिसतात बघा. बाकी ग्रीन कलर पण बघा किती सुंदर हा आलेला आहे बघा. मी इथे तुम्हाला दाखवण्यासाठी छान डिशमध्ये त्याला दाखवत आहे. त्याच्यानंतर हा पर्पल रंग आहे, आपण हा जो होळीचा रंग उरलेला असतो घरामध्ये तो वापरून मी इथे बनवला आहे बघा. आणि बघा किती सुंदर स्मूथ हा रंग तयार होतो बघा. सेम बाहेरचे जे रंग आहेत त्याचप्रमाणे हा तयार होतो. अजिबात वाटत नाही आपण ही रांगोळी परत वापरलेली आहे किंवा मी मिक्स रांगोळीपासून आपण हे बनवले आहे, ओळखायला सुद्धा येत नाही बघा. बघा रांगोळीमध्ये पण छान दिसतात हे कलर. मी कधीच रांगोळी फेकून देत नाही, त्यापासूनच परत असे रंग बनवून मी ते माझ्या व्हिडिओसाठी पण वापरत असते आणि माझ्या अंगणामध्ये मी ज्या रांगोळी काढते रोज तर त्यासाठी पण मी इथे ते रंग वापरत असते. आणि हा कुंकू वापरून केलेला होता आपण, तर हा थोडासा फेंट आलेला आहे रंग, पण छान आहे ही शेड पण बघू शकता तुम्ही. आणि स्मूथ आहे ते रंग, अजिबात चाळून घ्यायचे त्याला सुकवल्याच्या नंतर उन्हामध्ये मस्त वाळवायचं आणि छान सुकले की त्याला त्याच्यामध्ये थोडेसे अशा गाठी गाठी झालेल्या असतात, तर त्या असं हाताने तोडून घ्यायच्या आणि मग चाळून घ्यायचं चाळणीने. एखादी चाळणी आपल्याकडे आपण ज्याने पीठ गाळतो किंवा मग चहाच्या चाळणीने त्यांना पण गाळता येतं. एखादी ती रांगोळीसाठी स्पेशल तुम्ही वापरू शकता. आणि हा पिंक रंग आहे, याला आपण पाणी टाकून भिजवलं नव्हतं, याला आपण डायरेक्ट तो रंग टाकून फक्त मिक्स केलं होतं. तर हाही बघा किती छान रंग आहे बघा. या पद्धतीने आपण असे वेगवेगळे शेड तयार करू शकतो. तुमच्याकडे जे रंग असतील घरामध्ये किंवा हळदी किंवा कुंकू, बाकीचे जे होळीचेही बऱ्याच वेळेस आपले रंग उरतात किंवा मग आपल्या भिंतींना वाल कलर जो असतो बॉटल त्या छोट्या, तर त्याही वापरून तुम्ही असे रंग नक्की बनवू शकता. मैत्रिणींनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि नक्की एकदा या पद्धतीने रंग बनवून बघा, तुम्ही रांगोळी परत कधीच फेकून देणार नाही. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.